Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा, स सकाळचे वाजले सव्वा आठ आणि माझं सगळं आवरलेलं आहे. किचनवर फक्त किचन कट्ट्यावर फक्त भांडी आहेत घासलेली, ती भांडी आवरायची आहेत आणि सगळं सगळं साफसफाई सगळी झालेली आहे. देवपूजा झाली आहे माझी. हे पहा, गजानन महाराजांची पूजा केव्हाच झालेली आहे. आज सकाळी काय झालं, पहाटे पाच वाजताच मी उठले लवकर आणि ह्यांना हे जायचे, मिस्टर जायचे होते गावाला आणि करायचं होतं, त्यांना करायचं होता टिफिन, मग ह्यांना करायचे होते धपाटे. त्याच्यामुळे म्हटलं मग आज आता आम्ही पण धपाटेच खा धपाटेच नाश्त्याला करणार आहे. सासूबाई गेलेत आंघोळीला आणि रोज हे कसं करतात, सासूबाईंना म्हणत असतात, अगं आई आज डोकं धू, शॅम्पू देतात. पण ज्या दिवशी आपण त्यांना आपण शॅम्पू देऊ ना त्या दिवशी ते डोकं हटकून धुणार नाहीत, अजिबात नाही, तसंच बाहेर येतील आणि त्यांच्या डोक्यातही नाही राहणार. पण आज बघा स्वतःहून म्हणलं मी डोकं धुते, त्याच्यामुळे त्यांना मी म्हटलं बरं, म्हणलं आंघोळीला पाणी काढून दिलेलं आहे, तर ते आंघोळीला गेलेत. मग त्यांची आंघोळ झाले की मग त्यांना नाश्ता करेन. धपाट्याचं पीठ केव्हाच भिजवलेलं आहे, दाखवते तुम्हाला. चला किचनमध्ये. हे पहा, इथंच धपाट्याचं पीठ भिजवलेलं आहे. ह्याच्यामध्ये घालणार थोडं तिखट घालणार आहे मी. आम्हाला थोडंसं तिखट चालतं, पण हे मिस्टरांना चाल म्हणून मिस्टरांसाठी मी अगदी सपक म्हणजे मीठच घालून अगदी किंचित तिखट घातलं, जास्त तिखट घातलेलं नाही आहे. तर मिस्टरांना अशा प्रकारे धपाटे डब्यात दिले, टिफिनमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आता सरसकट आपण नाश्त्याला पण धपाटेच करूया. आणि असं सासूबाई म्हणतात आपण दोघीच आहोत तर काय वे काय करणार आहे सासू आपल्याला, असं विचारतात माझ्या सासूबाई. मी म्हटलं बरं बघू आता. तर आता गण नाश्त्याला तर करणार मी धपाटे. चला हो का, मी आज पहिल्यांदा बन बनवलेत थापून ह्याच्यावर का कापडावर एका थापून धपाटे पहिल्यांदाच बनवलेत. आता मला जमले सकाळी, ह्यांना दिले डब्यात, पण आता पुन्हा करते. हे बघा थोडं तिखट घातलेलं आता आणि करते आता सासूबाईंना आणि मला. पावणे नऊ झालेले आहेत, सगळे कामं तर आवरली आहेत. हे बघा याच्यात थापतात.
चला मग मी थापून ना तव्यावर टाकून दाखवते तुम्हाला. मी नेहमी कशी भाकरीसारखी थाप भाकरी जशी करतात ना तसं थापटते, पण आज म्हटलं चला मिस्टरांच्या आवडीचं करूया. त्यांना त्यांना खायचं होतं धपाटे, म्हणून म्हटलं जाऊ दे चला त्यांना डब्यात पण देता येईल म्हणून मी केलेलं आहे. हे बघा असं अशा प्रकारे छोटं, जास्त मोठं नाही झालेलं आहे. हे बघा असं उलटले आता मी, अशा प्रकारे झालेलं आहे. त्याला लावते तेल थोडं आणि यासोबत ह्याच्याबरोबर नाश्त्याला दही, तुम्ही लोणचं खाऊ शकता, चटणी, दही, सॉस, कोण कोण सॉस खातात. चला तेवढे झाले की सासूबाईंना देते. नऊ वाजत आले, लवकर आवरायचे, मला निघायचे मुलीकडे. आणि बघा हे करत होते आज, म्हणलं नेमकं धपाटेच करूया, तर माझी भांडेवाली आहे ना त्यावेळी मला एक पोळी मागितली. आता तिला तिच्यासाठी करावं लागेल पोळी. सासूबाईंची लगेच पोथी वाचून झाली बघा, पाच मिनिटात लगे लगेच तयार नाश्त्याला. काय पोथी वाचतात काय माहिती. चला असो, प्रत्येकाचं कर्म त्यांच्या जातं, याचं कर्म त्याच्याबरोबर आहे बघा. आता हे तयार झालेलं आहे धपाटे, ताट तयारच आहे माझं इथे. त्यांना देते. सासूबाईंना दह्याचं पण बाहेर काढलं. हे पहा, हे बघा दही दिलेले, चटणी दिलेली आहे त्यासोबत आणि तूप टाकलेलं आहे याच्यावर. धरा सासूबाईंची पाच मिनिटात पोती वाचून झाले. पोती पाच मिनिटात वाचले का? पोती पाचच मिनिटात वाचले <laughs> आज. चला माझे महाराज वाट बघतात, महाराजांना आज काही नैवेद्य दाखवलंच नाही आहे. तर आता सासूबाईंचं पहिला पोटोबा करतेच आहे. हा हो तुम्ही दिसता ना म्हणून तर काढलंय. <laughs> सासूबाई म्हणतात मी दिसते व्हिडिओमध्ये. हे बघा अशा प्रकारे इकडे दुसरा धपाटा केलेला आहे. तेल सोडते.
सासूबाईंना देते आणि माझ्या भांडेवालीने तिला पोळी मागितली, त्याच्यामुळे तिच्यासाठी एक पोळी करणार आहे. आता दोन पोळ्या होतात, कालची कणिक आहे त्याच्यात दोन पोळ्या करते. सासूबाईंना पण पोळी भाजी ताट वाढून ठेवायचं अजून. महाराजांना, माझ्या महाराजांचं नैवेद्य राहिलेलं आहे आज गजानन महाराजांचा. बघू आता काय करते आता गजानन महाराजांचं नैवेद्य. रोज पोळी भाजी जे असेल तर दाखवत असते. आज काय झालं, धपाटे सकाळी केले आणि ह्यांना डब्यात दिले आणि महाराजांना दाखवायचे राहून गेले. म्हणलं नको आता जाऊ दे, तसंही म्हणलं तर महाराजांना करते, माझ्या गजानन महाराजांचा नैवेद्य आहे तर करते आता. चला एवढे एक धपाटे ना सासूबाईंना देते, म्हणजे मला कसं त्यांना लिमिटमध्येच देणार आहे, दोनच देणार आहे, जास्त देणार नाही आहे. त्यांनी जरी मागितले तरी दोनच देणार आहे. झाले, आता पोळी करते इकडे. हे बघा, मी गजानन महाराजांना, माझ्या महाराजांना शेवटी प्रसाद नैवेद्य दाखवायचा होता तर शिरा केलेला आहे. आता नैवेद्य दाखवते. हे बघा, मी दाखवते नैवेद्य आता महाराजांना. तर हे बघा, दाखवते नैवेद्य. हे बघा, आत्ता मी ने आत्ता मी गजानन महाराजांना नैवेद्य दाखवल्यामुळे आत्ता समाधान झालंय माझं. आता मग मी खायला मोकळी. मला ते कसं तर वाटतं की आपण बाबा देवाला नैवेद्य न दाखवता खायचं. माझे ग एक तर गजानन महाराजांना आणि रोजच्या देवाला मी कसं करते, जे आहे ते बाबा आपलं सफरचंद म्हणा, साखर, काही आपलं नैवेद्य दाखवत असते. पण गजानन महाराजांना पोळी भाजी जे करेल ते नैवेद्य दाखवत असते. तर आज म्हणलं चला धपाटे केलेत पण ते दाखवले नाही, तर आता शिरा करून दाखवले. चला तर मग आता मला जायचं आहे लेकीकडे, मुलीकडे. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.